Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर ओट्यावर खूप सारा असा पसारा दिसत असेल, पण कामं तेवढी झालेली नाही आहे. आज झालं असं की, अ, सकाळी शाळेत जायला बरोबर वेळेवर उठले, पण आज रियांशला शाळेत जायचं नव्हतं, त्यामुळे तो ब्रश करून परत झोपला. माझी कणिकही मळून झाली होती, माझा ब्रशही करून झाला होता, पण त्याला आज शाळेत जायचं नव्हतं. सो लवकर उठूनही आज पसारा सगळा झालेला आहे. नाश्ता झालाय, नाश्ता आज पोट भरून केलाय, कारण अश्विन ऑफिसला गेले आहे आणि दुपारी ते घरी जेवायला येणार नाही आणि रात्रीही त्यांचा, अ, ऑफिसमध्ये डिनरचा प्लान होऊ शकतो, म्हणून आज मी स्वयंपाकाचं थोडंसं टाळणार आहे. फक्त कुकर झालेला आहे आणि जसं मी बोलले की सकाळी ना फक्त रियांशपुरती, अ, दोन चपात्याची मी कणिक मळून ठेवलेली, तर तेवढ्यातच काहीतरी ॲडजस्ट करणार आहे. मसाला बनवून ठेवलेला आहे, मसाला चपाती किंवा मग काहीतरी असं करेल. आता खूप स्वयंपाकाच्या भानगडीत पडत नाही, त्यापेक्षा मला एक, अ, काम करायचं आहे. माझा ना केकचा जो शेल्फ आहे या साईडचा, तो खूप दिवसापासनं, अ, मला व्यवस्थित करायचा होता, पण तो प्रत्येक वेळी राहून जातो आणि जेव्हाही मी केक बनवते तेव्हा मला सामान मिळत नाही, तेव्हा प्रत्येक वेळी असं वाटतं की तो व्यवस्थित करायला पाहिजे. सो चला, हा खूप बोलले सुरुवातीलाच. सगळ्यात आधी आता पहिले पुसून घेते, त्यानंतर देवपूजा करते आणि त्यानंतर जो काही थोडाफार स्वयंपाक म्हणजे डाळीला तडका वगैरे द्यायचा आहे, दोन चपात्या टाकून घेते आणि आपण ब्लॉगची सुरुवात करूया. तर आज शाळेत गेला नाही म्हणून नुसता टी व्ही बघायची किंवा खेळायची असं केलं नाही, तर पहिले अभ्यास करायला लावला. जे थोडंफार इनकम्प्लीट होतं तेच तो कंप्लीट करतोय. आणि नेहमी असं होतं की सुट्टी असली की टी व्ही बघणं, खेळणं याच गोष्टी होतात आणि अभ्यास राहून जातो, म्हणून आज पहिलेच अभ्यास करून घेतला. अजूनही एक तास आणखी अभ्यास करायचा आहे, दोन तास अभ्यास करायचा आहे. झाला?
झालं. हां.
ठीक आहे, आता आपण मल्टिप्लिकेशन म्हणजे मॅथ्सचं करू.
ओके.
तर, अ, कधीतरीच असं म्हणतो की शाळेत जायचं नाही आहे, अदरवाईज, अ, त्याची अटेंडन्स, अ, ऑलमोस्ट फुल असते. कधीतरी आजारी असला तेव्हा, चल कुठे बाहेर जायचं असेल तरच सुट्टी होते, म्हणून फक्त आजच्या दिवस सुट्टी घेतली. आता यापुढे ती पण सुट्टी मिळणार नाही आहे. ओके,
ठीक आहे, कारण संडेला तर मिळते सुट्टी.
हम्म. तर आता उद्या आहे रियांशचं स्पीच, त्याची थोडीशी प्रॅक्टिस करून घ्यायची आहे आणि मल्टिप्लिकेशनवरही टेस्ट आहे, त्याचीही थोडी प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. मी काहीतरी काम काढायला जाते आणि हा घरी असला ना की माझी कामं राहून जातात आणि ह्याच्यामध्येच वेळ जातो. म्हणून ना कधी कधी जेव्हाही व्हिडिओ येत नाही तेव्हा असं काहीतरी याच्या टेस्ट असतात, काहीतरी प्रोजेक्ट्स असतात किंवा मग काहीतरी असतं जे आणि ते इम्पॉर्टंट आहे, म्हणून हे काम सोडून मी ते काम पहिले करते. एक दिवस Video नाही आला तरी चालेल, पण हे काम इम्पॉर्टंट आहे, सो ते झालं पाहिजे.
Mamma.
तर थोडंसं स्पीच म्हणून दाखव आता.
Hello friends, my
अरे इकडे नाही, थांब, तिथे उभा राहा. Start.
Hello friends, my name is Riyansh Datre. Today I am going to tell you about diversity of our country. India is a land of many languages. We speak Hindi, Marathi, Gujarati and many more. Each language has their own charm and help us to understand each other better. Our food is also very diverse.
तर केकचं सगळं सामान काढून झालेलं आहे आणि भरपूर असं सामान आहे, पण कधी कधी काय होतं की एवढं सगळं सामान आहे आणि पूर्ण ह्या खालच्या खाण्यामध्ये असतं, तर जे मागे राहिलं ते मागेच जाऊ राहून जातं आणि जे नवीन आणलं आहे तेच यूज होतं. तर आता सगळं सामान व्यवस्थित ठेवते. हे सगळे स्प्रिंकल आणि स्प्रिंकल ह्याच्यासाठी मी असे ठेवते ना, हे मला मॅक्सिमम टाईम लपवूनच ठेवावं लागतं, कारण यातले बरेचसे स्प्रिंकल हा आहे ना आमच्या घरचा चोर, तो खातो. जसं हे इतके सारे स्प्रिंकल होते रियांश, हे बाप रे एवढे एवढे असतील, म्हणजे ऑलमोस्ट हा डब्बाच भरलेला होता. थोडेसे थोडेसे मी यूज केले असतील आणि म्हणूनच त्यासाठी हा डब्बा घेतला होता की खूप जास्त आहेत हे स्प्रिंकल, पण हे अगदी एवढेसे राहिले स्प्रिंकल, या या चोरांनी खाल्ले. ती कैची आण, कैची दे.
कोणती?
तर आता ना म्हणजे थोडं जे आणि काय काय सामान आहे माझ्याकडे हे पण मी थोडक्यात दाखवेल. आता पूर्ण सामान दाखवायला गेलं तर खूपच व्हिडिओ मोठा होईल, तर अगदी शॉर्टमध्ये सामान दाखवेल. तर पहिले मी व्यवस्थित लावते. काही केक टीन आहे आणि थोडंसं सामान अरेंज करण्यासाठी ना, थोडं सामान अरेंज करण्यासाठी मी अशी बास्केट आणले आहेत. फक्त नाईंटी नाईन रुपीजला तीन म्हणजे असं मिळत होतं, फ्रूट बास्केट आहे ॲक्च्युली, पण यात थोडंसं सामान ठेवून मग ते रियांश हे कट करून दे मला.
दे इथे, दे इथे. कट नाही करणार, सीधा फाडणार.
अरे कट करून दे ना.
नाही नाही, फाडणार फाडणार.
तर आता जे काय म्हणतात त्याला कलर्स आहेत ते अशा डब्यांमध्ये ठेवलेले आहेत. आता डब्यांमध्ये न ठेवता अशा या बास्केटमध्ये ठेवते. असे ठेवतो, मला हेल्प करतो, कर ना प्लीज. ये इथे बस,
अबे यार, मला एक काम करायचं.
बस ना, मी सांगते मी तुला, ते कर ना नंतर. हे घे रियांश लवकर.
पक्का?
हम्म हे घे, राखीचं आहे तुझ्यासाठी, बनवायची राखीचं चॉकलेट, राखी चॉकलेट बनवूया आपण.
हे बनव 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 बनव.
तीन वर्षापूर्वी मी केक शिकले होते आणि तेव्हापासनं थोडं थोडं सामान घेत गेले, तेव्हा कुठे एवढं सगळं सामान झालेलं आहे. जसे केकचे ऑर्डर्स यायचे त्याप्रमाणे जे पैसे माझ्याकडे यायचे त्यातूनच मग मी सामानामध्ये थोडंफार इन्व्हेस्ट करायचे. तर अशा प्रकारे थोडं सामान लावून घेते आणि हा खालचा शेल्फ पूर्ण केकचं सामान त्यामध्ये येतं. तर सगळ्यात पहिले लागते ती म्हणजे वेईंग मशीन किंवा मग कप्स असतील तर त्याही तुम त्यानेही तुम्ही करू शकता. त्यानंतर बऱ्यापैकी माझ्याकडे हे केक टीन आहेत आणि मफिन जो आपण बनवतो किंवा कप केक त्यासाठीही तर बऱ्यापैकी इसेन्स आहेत, कलर्स आहेत, तर वेगवेगळे इसेन्स वापरते. असं फिक्स कुठलं ब्रँड नाही आहे, जे मला मार्केटमध्ये मिळालं किंवा ज्या शॉपमधून मध्ये ज्या शॉपमधून मी घेते तिथे जे अवेलेबल असेल जो कलर, जो इसेन्स ब्रँडचा तो मी घेते. त्यानंतर स्प्रिंकलही बऱ्यापैकी आहेत, पण जसं मी बोललं की स्प्रिंकलची ना कधी ते संपतील याचा काही नेम नसतो. रियांशला दिसले की तो तसेच खायला घेतो, त्याला खूप आवडतात आणि कधी खातो हे मला माहितीही पडत नाही. तर स्प्रिंकल जे आवडत असतील ते मी कधीतरी आणत असते. आणि त्यानंतर कोकोआ पावडरही मी एकदमच आणून ठेवते. ज्या पायपिंग बॅग आहे त्याही एकत्रच आणून ठेवते भरपूर साऱ्या, कारण त्याची खूप गरज पडते. त्यानंतर काही पेपर टॉपर्स आहेत आणि या छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे डॉल केक बनवायसाठी डॉल, त्यानंतर हॅमर, टूथपिक लागते, कप केकसाठी जे पेपर आहेत ते लागतात. त्यानंतर भरपूर असे मोल्ड्स आणून ठेवलेले आहे. आणि हे सगळं सामान जसं मी बोलले की एकदाच नाही घेतलं तर हळूहळू सगळं सामान घेतलेलं आहे. त्यानंतर नोझल मी जास्त घेतच नाही, कारण मला जी डिझाईन पाहिजे असते त्या डिझाईनचे नोझल माझ्याकडे ऑलरेडी आहेत, जे सुरुवातीलाच घेतले होते. आणि त्यानंतर थोडेफार जे कलर्स लागतात किंवा टॉपर्स लागतात ते आहेत. फार असे नोझल नाही आहेत, पण मला घ्यायचे आहेत. काही स्क्रॅपर्स या कपचा यूज खूप सुरुवातीला झालेला जेव्हा वेईंग मशीन नव्हती. त्यानंतर बेकिंग पावडर, बेकिंग सोडा कुठल्याही कंपनीचे वापरले तरी काही फरक पडत नाही. त्यानंतर स्क्रॅपर्स तरी बऱ्यापैकी लागतात. तर अशा प्रकारे मी माझं सामान अरेंज केलेलं आहे. आता तरी ते व्यवस्थित बसलेलं आहे, पण बास्केट असेल तर ते ना व्यवस्थितच राहील असं मला वाटतं. बघूया कसं राहतं. तर हे सगळं सामान क्लीन केल्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. सगळं सामान क्लीन करता करता खूप उशीर झालेला होता आणि आपल्याला वाटतं की एकच शेल्फ आहे, पटापट खाली करून सगळं अरेंज करता येईल, पण अगदी छोट्या कामासाठीही खूप वेळ लागतो. आणि किचनचा किचन टूर व्हिडिओ शेअर कर किंवा किचन टूर दे अशा मला कमेंट्स येतात. तर येस, लवकरच मी सगळ्या गोष्टी करेल. करताना ना थोडीशी आधीची प्रिपरेशन लागते, त्यासाठीची मेहनत लागते, पण लवकरच मी तुमच्यासाठी तोही व्हिडिओ घेऊन येईल. तर थोडी साफसफाई झाल्यानंतर जेवलो आम्ही, त्यानंतर मग थोडासा अभ्यास केला, त्यानंतर थोडासा आराम केला आणि आत्ता उठली आहे मी. खूप उशिरा उठले. रियांश झाला त्याच्या क्लाससाठी रेडी आणि आज चहासाठी मी एकटीच होते म्हणून माझ्यासाठी मी ग्रीन टी बनवला आहे. ग्रीन टी फारसा घेतलाच येत नाही, दोघंही असतो तर चहाच बनवला जातो.
अच्छा, मला वाटलं तरी पण चहा गरम असेल.
पिऊन बघायचं,
कशी आहे? हम्म?
कडू आहे.
कडू आहे? मी एक चम्मच घेतो थांब.
<laughs>
थोडंसं चम्मच घेतो मी दहीचा.
हम्म. दे, मी देते.
मी घेतो एक हा.
लवकर, तुलाच उशीर होणार आहे. अरे लवकर कर ना, जर करायचं असेल तर लवकर कर, नाही तर राहू दे मग. पटापट. <laughs> परत त्यात उष्टा नको टाकू हं. हां चल, त्यांनी काय नाही होणार आहे, लवकर घे.
अजून दे. अरे मला आवडलं ना यार.
रियांश नाही देत. चला मी चहा संपवते तोपर्यंत रियांश थोडासा त्याचा क्लासमध्ये तो काय शिकला हे करून दाखवणार आहे.
दाखव करा.
हम्म.
नाही
दाखव. आता मी पहिले रियांशला सोडून येते. आज ना पप्पा ऑफिसमधूनच जेवायला जाणार आहे बाहेर, मग आपण काय करायचं?
मला गेम खेळूया.
गेम जेवायचं काय आपण
भाजी पोळी
बनवणार नाही मी भाजीपोळी. आता सकाळीच नाही बनवली मी भाजीपोळी.
फ्रेंच फ्राईज बनवून देऊ यार.
फ्रेंच फ्राईजनी जेवण होणार आहे तुझं?
तरी पण चालते ना.
तर असा फिल्टरमधून येतोय बीप साऊंड आणि तोही बरोबर आजच, ज्या दिवशी अश्विन घरी नाही आहेत आणि लेट येणार आहेत. अदरवाईज ऑफिसला गेले तरी ते लवकर घरी येतात. तर केंट सर्व्हिसवाले होते ते येऊन गेलेले, पण आम्ही जी ए एम सी घेतली आहे ती वेगळ्या एंटरप्राइजेसची होती. सर थोडं कन्फ्युजन झालं तिथे. ते येऊन गेले, चेक करून गेले, सगळे फिल्टर्स जे आहे आतमधले ते चेंज करायचे आहे. सो आज कुणी येणार नाही कारण आज वेळ झालेला आहे. सो उद्या येतील. आणि आता तेवढं पाणी आम्हाला पुरेल का ह्याचं मला काही वाटत नाही. थोडंसं मी भरून ठेवलेलं आणि जेवढं आता फिल्टरमध्ये आहे तेवढंच आहे. तर कॅन मागवावी लागेल किंवा मग आता बघावं लागेल की काय मॅनेज होऊ शकतं, कारण उद्यापर्यंत तेवढं पाणी शक्यच नाही की पुरेल. बघूया आता.
आता तरी स्वयंपाकाचं मला बघावं लागेल. बाहेर जायचा विचार होता, कारण मी आणि रियांशच आहे, म्हणजे बाहेर जेवायला नाही पण असंच थोडंफार काय काहीतरी खायला गेलो असतो, पण पाऊस चालू आहे आणि झालं असं की छत्री एकच आहे. एक जी छत्री होती ती माझ्याकडूनच हरवली आणि तेव्हापासनं दुसरी छत्री घेतलीच नाही, उन्हाळ्यातच हरवली आणि तेव्हापासनं ती घ्यायचं घ्यायचं म्हणून राहून गेली. आता छत्रीही नाही आहे, सो पाऊस असल्यामुळे कुठे जाऊही शकत नाही, पण घरीही त्याला ऑलरेडी प्रॉमिस केलं ना. आणि लहान मुलांचं असं असतं की एकदा आपण त्यांना काही म्हटलं की ती गोष्ट केलीच पाहिजे असं त्यांचं असतं. तर बघूया आता काय करता येईल, कारण मला नाही वाटत की गाडीनी जास्त दूर जाता येईल. छत्री असली असते तर थोडंसं गेलेही असते चालत पाऊस असताना, पण बघू पाऊस नसला तर थोडंसं त्याच्यासाठी काहीतरी करेल किंवा मग घरीच काहीतरी करावं लागेल, बघूया. तर चला आता त्याला आणायची वेळ झाली आणि जर कुठे बाहेर गेलोच तर तिकडून तिकडेच जाईल आता, कारण गाडीनेच जायचं आहे. मग आता ते पाऊस असो किंवा नसो, तर चला आता त्याला आणायला जाते. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आपण भेटूया उद्या परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.